नमस्कार, मा मी आर्या. आज आपण पाहणार आहे आमचं शेत. चला तर पाहूया आमचं शेत. चला, हे बघा आमच्या घरा शेजारची झाडे. अहो का आमची होंडी कशी छान आहे ना. हे बघा घरा शेजारचे आमचे झाडे, होंडी किती मस्त मस्त आहे. हे बघा घास, होंडी किती मस्त आहे ना. बघा काकू आमच्या अशी मका कापते. काकू हाय कर. हं? होंडी कापते. तर आता बघा आपण आलो आहोत शेतात. आता काकू काय करतेस? हुंडी कापते. हं. हे बघा भारी येते. अरे ते बघा ना कसलं भारी येते. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय.